मला शिवसैनिक भेटतात आणि सांगतात, तुमचा कार्यक्रम आवडतो. मी त्यांना विचारतो, तुम्हाला काय आवडतं? मी तुमच्या विरोधात बोलतो ना. आमची ऑफिस जिथे होतं तिथे शिवसेनेची शाखा होती. आता बंद वगैरे मुंबईत असताना तेच आम्हाला वडापाव आणून द्यायचे. यांच्यावर मी टीका करतो तरी आपल्यावर प्रेम करतात. शिवसैनिक हा तसा तो साधा आणि नाही वय तुझा. म्हणजे त्यांच्या नेत्याविरुद्ध लिहिलं म्हणून त्यांनी हल्ला केला, पण दुसऱ्या वेळेला ते मराठी माणूस म्हणून आपल्या बरोबर असतात, हे लक्षात घ्या. शिवसैनिक हा दहशतवादी नाही. शिवसैनिक हा काय म्हणतात त्या टाईपच्या संघटनेचा माणूस नाही, हा राजकीय माणूस आहे. तो राजकीय वेडेपणा करतो, पण नंतर तो तुमच्याशी मित्र होतो ना. मला नारायण राणेच्या लोकांनी जेव्हा माझ्यावर हल्ला केला, ती केस 10 वर्ष झाली मालवण कोर्टामध्ये, 10 वर्ष चालली केस.
कोर्टामध्ये.
तर ते नारायण राणेचे कार्यकर्ते होते आणि ते बिचारे कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते, माझा कार्यकर्त्यांवर कधीच राग नाही. नेते त्या नेत्याच्या आदेशावर ते मारामाऱ्या करतात, हल्ले करतात, नेते नंतर जातात आणि हे कोर्टात अडकतात. तर ते मला कोर्टात, सर आम्ही आता ना राणे साहेबांबरोबर नाही, आम्ही आता मनसेमध्ये, <laughs> तर प्लीज तुमचं आणि राजसाहेबांचं बरं आहे, तर तुम्ही जरा आम्हाला काहीतरी करा वगैरे.
बरं आहे,
पण कोर्टात असं चालत नाही ना, पुरावे आलेले आहेत. तर मग जज नंतर म्हणाले, जेव्हा खटला संपायला आला की वागळे तुम्हाला काय करायचं आहे, हा खटला मी निकाल देईन, पुढे जाईल, नंतर वरच्या कोर्टात जाईल वगैरे, ह्या लोकांचं आयुष्य कठीण होईल, तर यांनी माफी मागितली तर तुम्ही मान्य कराल का? मी माझ्या सहकार्याला युवराज मोहितेला फोन केला आणि मी म्हटलं, आपण बुद्धाची शिकवण जर मानत असू तर आपण क्षमाशील असायला हवं. ही माणसं लेखी माफी देत आहेत, ही माझ्या पाया पडून कोर्टामध्ये माफी मागतायत, तर मला ह्यांना माफच करायला हवं ना.
खरं.
आणि ह्यांचा काय दोष आहे? हे हात आहेत ना, माझ्यावरच्या हल्ल्यासाठी वापरले गेलेले हात आहेत की ज्यांना फारसा विचार करता येत नाही. हे काय मूळचे गुंड राजकारणी नाही आहेत. नारायण राणे असते तर मी सोडलं नसतं, हे लक्षात घ्या.